नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. आज मी तुम्हाला गालफुगी, गाल्फ, गालभोंगे, गालगुंड या आजाराबद्दल माहिती देणार आहे. मला बरेचसे माझे मित्रमंडळी, सहकारी यांनी फोनद्वारे काही सूचना दिल्या का आता बऱ्याचशा मुलांना गालफुगीचा त्रास होऊन राहिला आहे, तर तुम्ही गालफुगीवर व्हिडिओ बनवा, काही औषध असेल तर माहिती द्या. तर म्हटलं नक्कीच आता एवढ्या यांच्या सूचना आहेत तर नक्कीच म्हणा माहिती देऊयात. तर गालफुगी हा आजार विषाणूजन्य आजार आहे. विषाणूपासून हा आजार होतो. काय होते, दोन्ही गालांना सूज येते. सूज आल्यामुळं दोन्ही भाग दुखतो आणि सर्दी खोकला जडतो. तर अशा प्रकारे हा आजार जडतो. तर हा आजार संसर्गजन्य सुद्धा आहे. जर खोकलं शिंकलं, जर खोकला शाळेत जाणारी मुलं असतात तर एखाद्याला जर झाला तर एखादं मूल खोकतं शिंकतं मग ते दुसऱ्यांना सुद्धा त्याची लागण होते. तर हा असा आजार आहे. तर तुम्हाला मी एक असं सांगावंसं वाटतंय, आता मी आज तुम्हाला जी माहिती देणार आहे ही एकदम साधी सोपा असं एक आवर्जून सांगावंसं वाटतं सर्वांना. आपल्या घरी जर आजी आजोबा किंवा जी वयस्कर माणसं असतील तर त्यांच्याजवळ थोडं बसा, आपला मोबाईल थोडासा बाजूला ठेवा, आपल्यासाठीच. हे जुनी जाणती माणसं आहेत ना, त्यांच्याकडून नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखं असं काहीतरी चांगली माहिती मिळेल. तर तुम्ही नक्की आपल्या आजी आजोबा वडीलधाऱ्या माणसं असेल घरात तर त्यांना वेळ द्या, त्यांच्याजवळ बसा. मी हे आवर्जून पुन्हा पुन्हा का सांगतोय तर मी हे काही माहिती घेतो नाही, जुनी काही आयुर्वेदिक औषध आहेत आमचे आजी आजोबा किंवा अजून आमचे गावातले शेजारचे जे म्हातारी माणसं असतात, वयस्कर माणसं असतात, त्यांना भरपूर याच्यातली माहिती असते आणि जुनी माणसं नक्कीच तुम्हाला ही माहिती देतील. तर मी अशीच आज तुम्हाला जी माहिती देणार आहे तर मी जुन्या माणसाकडूनच बसलेलो, त्यांच्याकडूनच ही माहिती घेतलेली आहे आणि ते प्रयोगसुद्धा केला, स्वतः माझ्या मुलाला झालेलं मी हा प्रयोग केला, त्याचंही बरं झालं. तर तुम्हाला मी त्याच्यासाठीच आज माहिती देतोय. तर आता मला असं आवर्जून सांगावं वाटतंय, बघा हे आहे अंड, गावठी कोंबडीचं अंड. गावठी कोंबडीचं नाही मिळालं तर ब्रॉयलर घ्या तरी चालेल. आणि हा आहे शेंदूर. बघा आपल्या खेड्यावर वगैरे गावात कुठे देवाच्या कार्यक्रमासाठी शेंदूर मिळतो, हा तुम्हाला दुकानात कुठे मिळून जाईल. बघा शेंदूर, कुंकू नाही, शेंदूर, शेंदूर वेगळा असतो. बघा हे आता मी दुकानातून आणले तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा आणि हा असा शेंदूर आहे.
तर शेंदूर आणि हे अंड, तर काय करायचं, हे अंड आपल्याला घ्यायचं आहे, हे फोडायचं. हे फोडल्यानंतर याच्यात जो पांढरा भाग असतो, तो चिकट पांढरा, तो द्रवयुक्त पदार्थ तो घ्यायचा आणि त्याच्यात हे शेंदूर कालवायचा. हा शेंदूर कालवल्यानंतर असा जिथं जो भाग सुजलेला आहे तिथं असा तुम्ही लेप द्या गालावर. या लेपाने तुमचं गाल फुगी आराम मिळेल, सूज उतरून जाईल. एवढा असा आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय आहे. तर आता मी तुम्हाला कसं करायचं तेही सविस्तर दाखवतो, कारण काय आहे मी सांगतो प्रत्येकाला लक्षात येईलच असं नाही, तर मी तुम्हाला एक प्रॅक्टिकली दाखवतो. मंडळी, आता बघा तुम्हाला मी साधा आणि सरळ सोपा उपाय गालफुगीचा दाखवतोय. तर हे बघा, हे आहे अंड, हे आहे शेंदूर आणि हे मी एक डिश घेतले. आता मी काय करतोय बघा, ह्या अंडा आहे ना, हे फोडायचं आहे. हे फोडल्यानंतर त्याच्यातला आपल्याला पांढरा द्रव घ्यायचा आहे. तर हे बघा, असं अंड फोडलेलं आहे. हां, आता हे अंड फोडून याच्यातला आपला हा पांढरा फक्त हा द्रव घ्यायचा आहे. तर तुम्हाला थोडंसं आता द्रव घेतोय आपण. हा, आता आपण हा अंड्यातला पांढरा भाग घेतलेला आहे, बघा दिसतो तुम्हाला, हा पांढरा भाग घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपण थोडंसं शेंदूर टाकणार आहोत. असं बघा, आता शेंदूर पाहिजे तेवढा घ्यायचा आणि असा पूर्ण असा मिक्स काढून घ्यायचा. हे बघा, मी आता पूर्ण असं बनवलेलं आहे, असं पूर्ण बनवून घ्यायचा. असं एकदम थोडासा कमी झाला आहे, अजून घ्या, म्हणजे गरजेनुसार घ्या, जास्त पण कालवायची गरज नाही, जेवढं आवश्यक असेल तेवढंच कालवा. आता ही पूर्ण पेस्ट झाली मंडळी. ही बघा, पूर्ण मी आता हे अंड आणि शेंदूर पेस्ट बनवलेलं आहे आणि हे जिथं गाल्फ झाले, गालभोंगे झाले, गालफुगी झाले तिथं याचा लेप द्यायचा आणि तुमची सूज पूर्ण बरी होऊन ते गाल्फ किंवा गालभोंगे पूर्ण बरे होईल. तर असं तुम्ही ह्या साधा आणि सरळ सोपा उपाय करू शकता.
तुम्ही काय करू शकता, एक साधा आणि सरळ सोपा उपाय. उंबराचं झाड मी तुम्हाला आता माझ्या याच्यात व्हिडिओ दाखवतोय उंबराचं झाड. तर उंबराचं झाड हे खूप उपयोगी आहे. काय करायचं, सकाळी सकाळी उठायचं, सूर्योदयापूर्वी जर गेला आणि चीक काढला उंबराचा आणि जर त्या चिकाचा लेप जर गालावर जिथं गालफुगी झाली तिथं लावला तर गालफुगीची सूज पूर्णतः बरी होईल. एवढा असा आयुर्वेदिक आणि रामबाण उंबर आहे. तर तुम्ही उंबराचा चीक लावला तरी चालेल. सूर्योदयापूर्वी खूप चांगलं असते. जर तुम्हाला शक्य नसेल तर कधीही आणू शकता, पण सूर्योदयापूर्वी आणला तर खूपच चांगलं. तर उंबराचा चीक जर तुम्ही लावला आणि जर तुम्हाला असं ते उंबराचा चीक लावला थोडं लालसर दिसेल, जर तुम्हाला असं वाटत असेल तर त्याच्यावर एक असं कोरा कागद गोल कापून त्या चीक दिलेला त्या भागावर परत चिटकवून द्यायचा. याने तुमचं गालफुगी किंवा गालभोंगे हे अत्यंत असं उपयोगी आहे आणि तुमचा आजार बरा होईल. मंडळी, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रामबाण या उपचार चॅनल लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनी शेअर करा. अजून एक आवर्जून सांगावं असं वाटतंय का, ह्या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा काहीतरी फायदा होईल. नक्कीच त्याचा फायदा व्हावा या उद्देशानेच मी ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर तुम्ही शेअर करा. धन्यवाद.